नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
टोमॅटोचे तेच तेच पदार्थ करण्यापेक्षा आज आपण टोमॅटोचा अगदी वेगळा असा पदार्थ करूया, ती म्हणजे टोमॅटोची मसाला पुरी. टोमॅटोची पुरी बनवण्यासाठी इथे मी चार टोमॅटो मध्यम आकाराचे असे घेतलेले आहेत आणि हे मी तीन ते चार मिनिट मोठ्या गॅसवर असे वाफवून घेतलेले आहेत, कारण याची साल काढायची आपल्याला. तर आता याची अशी साल काढून घेऊया. आणि टोमॅटोची सालही काढून झालेली आहे. तर साल काढून घेतल्यानंतर टोमॅटो सुरीने असे कापून पाहायचे, कारण एखादा टोमॅटो किडका वगैरे असतो म्हणून. आता हे टोमॅटो, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक छोटी कांडी लसूण. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आणि याची आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, याच्यात पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही. तर हे पहा, बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता ही आपण गाळून घेऊया. सगळी टोमॅटोची पेस्ट अशी गाळून झालेली आहे. तर हे पहा, हे वरती चोथा राहतो. तर आता हा चोथा आपण फेकून देऊया. आणि आता आपल्याला पूर्ण प्लेन अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. पुरीचं पीठ मळण्यासाठी या वाटीच्या मापाने मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला बेसन, रवा काहीच वापरायचं नाही, तर फक्त गव्हाचं पीठ आहे. आणि अर्धी वाटी मी असं सुकं पीठ काढून ठेवलेलं आहे. तर हे सगळं अडीच वाट्या पीठ आहे. तर याच्यात आपल्या दहा ते पंधरा पुऱ्या तयार होतील. तर एवढ्या पुऱ्याचं आपण पीठ घेतलेलं आहे. आता पिठात घालण्यासाठी मसाले पहा. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. पिठाच्या प्रमाणावर मीठ, कोथिंबीर घेतली, थोडंसं हिंग, एक चमचा लाल तिखट, ते आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं, पाव चमचा हळद आणि पाव चमचा जिरेपूड. तर आता हे आपल्याला सगळं पिठात मिक्स करायचं. आणि आता हे चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झालेलं आहे. तर याच्यात आपल्याला पाणी घालून मळायचं नाही, तर ही टोमॅटोची पेस्ट घालून आपण याला मळूया. थोडी थोडी पेस्ट घालून अगदी घट्टसर गोळा आपल्याला असा बनवून घ्यायचा. आणि थोडंसं जर शेवटला घट्ट जास्त वाटलं एकदमच, तर मग थोडंसं पाणी वापरायचं. तर इतपत असं गोळा मळून झालेला आहे. तर आता थोडंसं अगदी तेल लावायचं आणि अगदी मऊ असा मळून घेऊया.
तर पुरीच्या पिठाचा गोळा मस्त असा तयार झालेला आहे. हे पहा, तर पुरीपेक्षा थोडासा मी असा जाड केलेला आहे. तर घट्टच करायचा जरासा, म्हणजे कसं पुऱ्या मग मऊ पडत नाहीत जास्त लवकर. तर आता थोडंसं सुकं पीठही घेऊया, कारण हे पीठ आपल्याला ठेवायचं नाही, तर याच्या लगेच पुऱ्या लाटायला घेऊया. तर आता ह्या पिठाचे असे मोठ्या आकाराचे दोन उंडे करून घेऊया. तर या पिठाचे मी दोन असे मोठे मोठे उंडे करून घेतलेले आहेत, कारण एका एका पिठाच्या आपल्या चार पुऱ्या निघणार आहेत म्हणून मी मोठे केलेले आहेत. आता उंडा असा पिठात मिक्स करून घ्यायचा आणि हे आपण फक्त टोमॅटोच्याच प्युरीत मळलेला आहे म्हणून हे थोडंसं चिरल्या जातं, म्हणून आपण याच्या वाटीच्या साहाय्यानं पुऱ्या करूया. तर अशी मोठी याची आता पोळी लाटून घेऊया. तर आपली चपाती मोठी अशी लाटून झालेली आहे. माझ्याकडं पोळपाट छोटा असल्यामुळे मी चॉपरवर लाटलेली आहे. तर आता अशी मोठी वाटी मी घेतलेली आहे आणि आणि आता मस्त याच्या अशा पुऱ्या पाडून घेऊया. अगदी अशा जर केल्या तर पटकन तयार होतात एक एक करण्यापेक्षा. तर हे पहा, मस्त अगदी पुरी आपली तयार झालेली आहे आणि अशा प्रकारे जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम अशी करून घ्यायची. तर आता मी तेलही तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण ह्या तळून घेऊया आणि बाकीच्या तळता तळता दुसऱ्या पुऱ्या करून घेऊया. आता तेल तापलेलं आहे तर त्याच्यात पुरी सोडून घेऊया. तर अगदी कडक तेलावर आपल्याला पुरी सोडायची नाही, मध्यमच तेलावर तळून घ्यायची. आणि एका अंगाने थोडीशी तळल्यागत वाटली की पलटी करून घ्यायची. तर आता पुरी आपली तळलेली आहे, तर आता ती काढून घेऊया. अगदी मस्त अशा ह्या पुऱ्या होतात. ह्या तुम्ही नाश्त्याला केल्या तरीही चालतात आणि चहासोबत खाल्ल्या तरीही चालतात. तर पहा, आपली दुसरीही पुरी तळलेली आहे. तळायलाही पुऱ्याला जास्त वेळ नाही लागत. तर आता आपण अशा सगळ्या पुऱ्या अशा तळून घेऊया.
टोमॅटोच्या पुऱ्या आता आपल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. अगदी मस्त अशा होतात, अगदी छान होतात. तर हे पहा, तर टोमॅटोची पुरी आता आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आजची टोमॅटोच्या पुरीची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.